जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वांगी इथं जल्लोष दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये साजरा. वांगी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक पंचवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजता जल्लोष कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान विविध गीतांवरती इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गीतांवरती अत्यंत सुंदर असे नृत्य सादर केले. या कार्यक्रमादरम्यान देशभक्तीपर गीत, महाराष्ट्रातल्या विविध पारंपरिक गीते विद्यार्थ्यांनी सादर केली. या कार्यक्रमाप्रसंगी क्रांती तरुण मंडळांकडून पुजारी या विद्यार्थ्यास सायकल भेट देण्यात आली. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते शफीक भाषा शेख यांच्याकडून विद्यार्थ्यांना पाचशे वही भेट देण्यात आल्या. गावातील तरुण मंडळ, प्रतिष्ठित व्यक्ती व गावकऱ्यांकडून मुलांना बक्षिसाचा वर्षाव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनास वांगी गावचे माजी सरपंच शामराव हंडे, पोलीस पाटील धर्मराज खडाकडे, शाळा व्यवस्थापन समितीचे गौडप्पा पाटील, संदीप तोडकरी, फिरोज शेख, पीर महादेव प्रशालाचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर, राजकुमार बालगावकर सर, सूर्यकांत विभुदे, शकीलभाई शेख आदी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका हिप्परगी, काटेकर, कुलकर्णी, पाटील, सुरवसे, केंगार, येवले आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला.